चंदगड एक तालुक्यामधलं इनाम सावडे गावी लाल मातीचा खेळ आमचा कबड्डी. शाळेपासूनच कबड्डीची आवड आणि मग शिक्षणाच्या निमित्ताने आणि त्या परिस्थितीमुळे मला मुंबईला येणं झालं आणि मुंबईला आल्यानंतर ते सर्व माझं स्वप्नच राहिलं. तर भविष्यात इथं आल्यानंतर एक मुंबई सगळ्यांची माताच आहे, त्यांनी सामावून घेतलं आणि मी ज्या ज्या समाजातून मी आलो आणि ज्या समाजाचे काही देणं असते त्या दृष्टिकोनातून योगायोगाने आम्ही चंदगडला आम्ही सर्व रहिवाशी आमची बैठक असताना त्याच माध्यमातून एक चर्चा झाली की आपला एक माझे मित्र त्यांनी कबड्डी संघाविषयी चर्चा केली आणि आमच्या चंदगड भागामधले बरेचसे प्लेयर ढिळ्या रोडला राहतात. तर विजय बजरंगचे आणि बरेच मंडळ आमची भागातली, आमच्या कोल्हापूर जिल्ह्यातली चंदगड, आजरा, गडहिंग्लज भागातली मुलं कबड्डीच्या माध्यमातून खूप दहीहंडी असे क्रीडा प्रकार होतात. ते चर्चा झाली आणि आपल्याला मी शाळेला यायचो तेव्हा नाईट हायस्कूलला शिक्षण घेतो मी खरोखर बघायचो. मग ते बघत बघत मला कबड्डी माझा आवडता खेळ आणि योगायोगाने मला एक संधी प्राप्त झाली. भेंडेगिरीचे आंतरराष्ट्रीय दर्जाचे कोच आणि मग त्यांच्या माध्यमातून एक ठाणा टायगर्सची टीम आम्हाला अवेलेबल झाली, MKL महाकबड्डी. जी प्रो कबड्डीच्या अगोदर ही सुरुवात झाली.
स्क्रीनवर आपल्याला चित्रही दिसत आहेत सगळी.
हां, जेणेकरून प्रो कबड्डी नंतर आली आणि आत्ता सर्वात आम्ही MKL महाकबड्डीच्या माध्यमातून केले. आणि आज आमचे प्लेयर मग सिद्धार्थ देसाई असेल, सूरज देसाई असेल, नीरज साळुंके असतील, आज ते देशाच्या तर्फे आज बरेचसे प्लेयर अजून प्रोच्या माध्यमातून ते आज खेळतात आहे. आज लाखो करोडचं त्यांना मान्यता भेटलं, आज चांगल्या नोकऱ्या उपलब्ध झाल्या. मग ते आम्ही एक कप जिंकल्यानंतर मुंबईतले दोन संघ MKLमधलेच एक मुंबई महाकाल, वेगळं नाव दिलं मुंबई महाकाल, आणि मुलींचा एक संघ जी सायली कृपाळे सारखे चांगले देशातल्या म्हणजे महाराष्ट्राचा आज ती कॅप्टन होती, ती माझ्या संघातून खेळते मुंबईतल्या संघ. जेणेकरून उद्देश हाच होता की माझ्या तरुण युवकांना आणि युवतींना आपला एक व्यासपीठ निर्माण व्हावं आणि त्याच्या माध्यमातून त्यांना पुढे त्यांची पण आवड निवड पूर्ण व्हावी.